नमस्कार, मी स्मिता, आपल्या Tipstionary चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहूयात की ह्या व्हिडिओमध्ये आपण वाडवडिलांकडून सतत ऐकत आलो आहोत की आज नखे कापू नयेत. नखे कापण्यासाठी काही विशिष्ट दिवस असतात, त्याच दिवशी कापावीत. आपण जाणून घेऊया कोणत्या दिवशी नखे काढणे चांगले असते आणि कोणत्या दिवशी नखे काढू नये. चुकीच्या दिवशी नखे काढल्याने घरात दरिद्रता येऊ शकते. नखे अस्वच्छ असतील तर कामे होता होता बिघडतात. कधीतरी खोटा आळ देखील येण्याची शक्यता असते. सामुद्रिक शास्त्र हे खूप मोठे शास्त्र आहे. या शास्त्रात शरीराच्या प्रत्येक अवयवावर माहिती दिली आहे. यात नखे कधी काढावी याबद्दल माहिती दिली आहे. नखे वाढल्याने देहात तमोगुण वाढतो. नखे एका विशिष्ट दिवशी काढल्याने आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच काही असे दिवस आहेत त्या दिवशी नखे काप कापणे चुकीचे असते. जर त्या दिवशी नखे कापली तर आपल्याला काही प्रमाणात तोटे होण्याची शक्यता असते. सोमवारी नखे काढणे शुभ समजले जाते. सोमवार हा शिव महादेव आणि चंद्रदेवांचा वार आहे. या दिवशी नखे कापल्याने व्यक्तीमधील तमोगुण कमी होतात, सोबतच घरातील आर्थिक स्थिती मजबूत बनते. मंगळवार हा गणपती व मंगळ ग्रहाचा वार आहे. या दिवशी नखे काढणे अशुभ नसते. मात्र तुमच्या डोक्यावर कर्ज असेल तर मंगळवारी नखे कापल्याने कर्ज कमी होण्यात मदत होते. बुधवार हा श्री गणेशांचा वार व बुधग्रहाशी संबंधित वार. या दिवशी नखे अवश्य काढावीत. धनलाभ तर होतोच, सोबतच प्रगतीचे मार्गही उघडतात. गुरुवार हा भगवान विष्णू आणि देवगुरु बृहस्पती यांचा वार आहे. या दिवशी आपण नखे काढू नये, दुर्भाग्य आपल्या पाठीशी लागते. शुक्रवार या दिवशी नखे काढू शकता. या दिवशी नखे काढल्याने नातेसंबंधात गोडवा येतो. शनिवारी नखे कापू नये. या दिवशी नखे कापल्याने शनिदेव रुष्ट होतात, साडेसाती मागे लागते. रविवारचा दिवस नखे काढण्यासाठी उत्तम मानला जातो. या दिवशी नखे काढल्याने भाग्याची साथ तर मिळतेच. मात्र लक्षात ठेवा, व्रत असतील तेव्हा तर नखे चुकूनही काढू नका. व्रताचे संपूर्ण फळ मिळत नाही. एकादशी, चतुर्थी, अमावस्या या दिवशी नखे कापू नयेत. रात्रीच्या वेळी नखे कापू नयेत. कुंडलीतील बलवान व शुभग्रह कमजोर पडतो. परिणामी राहू, केतू, शनी या ग्रहांचा अशुभ प्रभाव वाढतो व जीवन कष्टमय बनते. नखे काढण्यासाठी सर्वोत्तम दिवस म्हणजे दशमी. या दिवशी जया विजया शक्ती मनुष्यासोबत असतात. जर तुम्हाला बाधा, नजरदोष, घरात कोणी काही केलं असेल तर दशमी तिथीला नखे कापा. या सर्व बाधा निघून जातील. पैसे येण्याच्या मार्गातील अडचणी दूर होतील, भाग्योदय होईल. या व्हिडिओबाबत काही प्रश्न असल्यास कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा व श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नमस्कार.